या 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 आमच्या यांच्या सासू आहेत. या नंदा, एकच नंदा आहे, दुसरी नंदा कुठे गेली?
चाललंय हो.
काय झालं याला, काय बोलतात,
ही माकू म्हणजे हळद उतरणी माकू का यजमानांचे हातपाय धुणे.
काय बोल? अच्छा,
हळद उतरणी. हा.
हळद उतरणीला यजमानाला. हे आई वडे थापते, मावशी वडे थापते इकडे आणि वडे बनवणं चालू आहे. हे बघा इकडे एवढे वडे बनवून झालेले आहेत हळद उतरणीसाठी. बघा तीन तीन अंडे घेऊन येत आहेत.
पप्पूला नेता.
हां हां पाठवा. हां वा वा, दोन अंडे हातामध्ये, कळशी. लाईट गेल्यामुळे पाणी नाही आहे, विहिरीवरून पाणी घेऊन येत आहेत. हां बघा, हां
मी पण येते, थांब.
मावशी मग दोन अंडे घेऊन आलेत.
आला बाबा, काय करायचा,
हां,
अंड घेऊन दमला ते.
Good morning friends, the M Tubers तुमचे स्वागत आहे. आणि आज आहे 11 तारीख, सकाळचे वाजलेले 8:30 आणि आता आम्ही चाललेलो आहोत kelshi ला. आज हळद उतरणी आहे, <clears throat> तर चिकन आणण्यासाठी चाललो आहे आम्ही kelshi ला. आणि आजचा दिवस आहे हळद उतरणीचा, त्याचा आपला ब्लॉग आज बनणार आहे. आणि रात्री पाऊस पडला आणि रात्री लाईटच नव्हती. लाईट गेल्यामुळे <clears throat> नळाला पाणी आलं नाही. महिला आता खालून विहिरीवरून पाणी आणतायत जुन्याच पद्धतीने. <clears throat> खूप कष्टाचं काम आहे.
तर फ्रेंड्स, हा kelshi आपल्या गावावरून 10 ते 15 किलोमीटर अंतरावरती आहे. आता पोचूच आम्ही 15च मिनिटामध्ये kelshi ला. आणि मेन मार्केट kelshi लाच आहे, कारण आमच्या गावामध्ये काय विशेष काय तर चिकन बिकन म्हणजे मोठ्या वस्तू अशा काही मिळत नाहीत, भाज्या वगैरे काही. तर आम्ही मोस्टली kelshi लाच जाऊन सगळ्या गोष्टी घेतो.
गाईस, चिकन घेण्यासाठी kelshi मार्केटमध्ये आलो आहे. इकडे काय पार्किंगची मोठी समस्या असते, पार्किंग मिळत नाही, कारण इकडे एकदम असे नॅरो नॅरो रोड्स आहेत. दोन गाड्या आल्या आणि बस आली तर मध्ये आणखी प्रॉब्लेम, <clears throat> बस आली तर आणखीनच प्रॉब्लेम होतो. <clears throat> आपली गाडी तिकडे शॉपकडे पार्क केलेली आहे. आणि हे इथे समोर गावडे चिकन सेंटर आहे, हे बघा.
चिकन घ्यायला आलो आहे. चिकन, गावडी चिकन, बॉयलर चिकन योग्य दरात मिळतील. आमची मंडळी बसले इथे चिकन शॉपच्या बाजूला. गाईस, केळशीच्या मच्छी मार्केट शोधत शोधत आलेलो आहोत. एवढ्या वेळी आम्ही आलो केळशीला, पण मच्छी मार्केटमध्ये कधी आम्ही आलो नाही. तर फर्स्ट टाईम मच्छी मार्केटमध्ये चाललो आहे शोधत शोधत. कुठे आहे आता मच्छी मार्केट? येते मच्छी मार्केटमध्ये कोण आहे की नाही मच्छी? हे मच्छी मार्केट, मच्छी मार्केटमध्ये आलो आहे, पण इकडे खाली आहे.
सुकी मार्केट.
ओली मच्छी नाही?
डॅडी, डॅडी इकडे
येईल मच्छीला अवकाश आहे.
हां,
खूप डॉग आहे.
अवकाश आहे.
काय अवकाश आहे?
अवकाशच वर आहे.
किती वाजता येत आहे?
येईल 10 वाजेपर्यंत.
10 वाजता येणार. सोमवारी मंगळवारी सगळ्या दिवशी चालू असतं का? पण 10 वाजता येत आहे. गाईस, इथे आलो आहे पण मच्छी नाही, मच्छीवाले अजून आले नाहीत.
मिळेल मिळेल बा मच्छी.
10 नंतर मिळणार. आणि सुके बोंबील आहेत. कसे आहेत बोंबील?
वाटे लावून द्यायचे का सगळं नेतात का जाऊन.
अरे.
मावशी खातो ना.
तर गाईस, इथे मच्छी मार्केटमध्ये आलो, पण वाजलेले सकाळचे 9ला 5 मिनिट आहेत. इथे मच्छी अजून आलेले नाही. 10 वाजता येणार. हे पूर्ण मच्छी मार्केट आहे. फर्स्ट टाईम आम्ही आता आलो, एवढ्या वर्षी आलेलो, पण <clears throat> मच्छी मार्केटमध्ये आलो नाही. आणि संध्याकाळी किती वाजेपर्यंत असतं? दुपारनंतर नाही?
नाही, दुपारपासून नाही.
हां, म्हणजे 1 नंतर बंद. अच्छा, 1 वाजेपर्यंत मच्छी मार्केट ओपन असतं. तर तुम्हाला फिश आणि सगळे मच्छी मिळतात का? सुरमई बिरमई, बांगडा बिंगडा, पापलेट वगैरे सगळं मिळतं?
पापलेट काल होते, पण सुरमई सध्या नाही.
अच्छा, खेकडे पण मिळतात का? हां, अच्छा. तर सगळी मच्छी मिळते मोस्टली, जी पागली जाते मिळते समुद्रामध्ये. <clears throat> पण आपल्या नशीब नाही, अजून पण ओपन नाही आलं. 10 नंतर यायला पाहिजे. गाईस, चिकन घेऊन झालेलं आहे. <clears throat> 250 रुपये किलोने दिले. हे बघा,
एवढा मोठा चिकन आहे.
हां, एवढा मोठा चिकन.
आता सुरू
गाईज, आम्ही वडे सांगितलेत, वडापाव.
आणि
20 वडे पार्सल घेणार आहोत आणि आता इथे आम्ही वडा खाणार आहोत. आणि हा वडापाव.
वडापाव ना,
हे बघा, ही मुलगी आलेली आहे केळशीला वडा खायला कालभैरव हॉटेलमध्ये.
वडा काय
आणि हा मुलगा पण आला आहे. हा पण आलेला त्या दिवशी, तू पण होता, शांभवी नव्हती, जतन होता, शुभम होता, आहे ना?
हा.
हां, आज वडापाव आलेले आहेत. हे बघा चौघांचे. मंत्रम पण खातोय वडापाव. मंत्रम खातोय ना वडापाव? आणि वडे खूप चांगले असतात, खुसखुशीत, क्रिस्पी, गरम गरम. गाईस पार्सल घेऊन झालेलं आहे हे बघा पालबेरामधून. आणि इकडे पाव आपल्याकडे गावी असे लादी मिळतात. 24चे असतात का हो? 24चे असे लादी पाव मिळतात. मला वाटलं 6 हे असतं, कारण मुंबईला 6 हे असतात बंडल लादी, आणि इकडे 24ची मोठी लादी असते. म्हणून त्यांना सांगितलं की 2 द्या म्हणून, पण हे 2 म्हणजे भरपूरच होते, आपल्याला पहिलं माहीत नव्हतं. गाईस हे आमच्या करिश्मा वाहिनी मिक्सरवरती आहेत. एवढा मोठा एवढा मसाला वाटलेला आहे बघा चिकनसाठी.
चिकनसाठी
आज 5 परतवण आहे ना, हळद उतरणे. आता मसाला भाजणं चालू आहे, भाजून मिक्सरमध्ये वाटतायत बघा.
वाटायचं.
एवढं वाटलेलं आहे, एवढ्यात मोठं काम यांना दिलेलं आहे. जरा मेहंदी बघूया, मेहंदी बघूया. वा वा, मेहंदी पण खूप छान काढली. तुम्हीच काढलेली काय?
हो, मी
मग स्वतः काढलेले आहे बघा. भरपूर हे आहेत, ॲक्टिव्ह आहेत. आणि इकडे आई वडे थापते, मावशी वडे थापते इकडे. आणि वडे बनवणं चालू आहे. हे बघा इकडे एवढे वडे बनवून झालेले आहेत हळद उतरणीसाठी. झालं मावशी, आलं व्हिडिओ. हो हे बघा, बनव तुझं काढतो मी. काहीच आम्ही सगळे आता तयार आहोत मुलीच्या घरी जाण्यासाठी, आमच्या श्रद्धाच्या घरी म्हणजे सासरी. आणि आम्ही सगळे इथे माघारी जाण्यासाठी तयार आहोत. हे बघा सगळे जण जमा झालेले आहेत. इकडे काढे एवढे मंडळी आहेत इकडे. हे कळवणकरांचं पूर्ण वाडी पूर्ण कळवणकरांची आहे. हे बघा वली, कळवणकरांची वली आहे. हे कळवणकरांचे घर आहे सगळे. आलेलो आहोत. हे बघा मुलाचं घर, अस्मितचं घर.
नमस्कार.
नमस्कार
आम्ही आल्यानंतर हा कागद काढू काय?
नमस्कार. हे आमचे सगळे मंडळी बसलेले आहेत माघारी. आणि डेकोरेशन केलं आहे, चांगलं सुंदर डेकोरेशन केलं आहे.
हो यजमानी, राम राम. नमस्कार मंडळी.
राम राम.
आवाज दिला गप्प बसला. नाही दिला.
राम राम.
काय या पावसात रात्री वाट लावलं.
हो राम राम.
जाम पाऊस आला.
तुला नको आहे
ये रे, ये घे
थोडंसं बी? कोल्ड्रिंक आलेलं आहे.
घ्या घ्या.
आली आली, येतो मी, येतो. गाईस कोल्ड्रिंक आलं आहे, पिया पिया, मारा मारा मारा.
नाही, ह्याच्याने नाही होणार काय, स्प्राईटने नाही होत. थम्सअपने वगैरे लगेच पकडतो.
कसं आहे?
खरं आहे.
लांबून आलो 400-500 किलोमीटरने.
हो येतात येतात येतात.
मग
वर बाशिंग बांधत होते ना, तुम्ही या पाहिजे होता तो आतमध्ये जरा.
हा कधी?
बाशिंग बांधलं ना, ना वरती नाव बिव घेतलं.
हा मला सांगितलंच नाही. व्हिडिओ आहे ना. हां मग काय बरी आहेस ना?
येतात
सांभाळलं ना बरोबर?
येतात दोघा जण जोड्यान भेटायला तुम्हाला.
थांबा मी आलोय नंतर परत. या या, या आमच्या यांच्या सासू आहेत, या नंदा.
आपण लपवून काय आणतोय?
एकच नंदा आहे, दुसरी नंदा कुठे गेली? हां इकडे बसले नंद. मग कसा गेला पहिला दिवस? मस्त.
येताय तुम्हाला भेटायला, येताय बाहेर.
हां या,
नाही त्यांना शूटिंग करायची.
सगळ्या सासवा लागती.
या पण सासू.
हो, मी पण सासू.
हां आणि कोण कोण आहे? या पण सासू.
ही आजी सासू, ही
तुम्ही
ही पण सासू,
आका सासू.
आते आते सासू ना?
हा, ही पण आत्या सासू.
या आते सासू,
ती पण आत्या सासू, पण आत्या सासू.
तुम्ही पण आते सासू, तुम्ही पण?
हो.
हो.
जावा.
दुसरी जाऊ कुठे गेले? दुसरी जाऊ कुठे?
या तिघी जणी नणंद.
हां
चालाकिंग ब्रो.
हा मोठा रे.
यानंतर आम्हाला भेटला, आम्ही बाहेर बसलो पुरुष मंडळी.
येतात.
एकदा पेलो आणि परत एकदा पितो होतो. हो त्यांच्या गिफ्ट्स आहेत तिथे, गिफ्ट्स आणलेले सगळे ते ठेवलेले आहेत, ते बघा. आणि यांचे मिस्टर
हाक मारलीस ना सगळ्यांना. आम्हाला नको भेटू,
तुम्हाला नाही काय भेटायला थोडी अर्धा तास जातोय.
भेटू दे आम्हाला एकदा,
आणि
2 सेकंदाचं काम आहे, 2 सेकंदाचं काम.
तो परत काय आता भेटणार नाही.
आमचे मिस्टर, यांचे मिस्टर श्रद्धाचे अस्मित कळवणकर आणि आमचे जावई, नवीन नवीन आता आमचे जावई झालेले आहेत.
नवीन नवीन जावं झालेले आहे. चला जावा आता घरी.
या या या.
आणि जरा आता भेटून येते.
आलो शेवटी.
चड्डीवर कुठे उभा राहू?
पाहुणे पाहुणे हा, ते पाहुणे ना घ्या.
पाहुणे ना या.
या जवळ अरे बघा लाव.
झालं झालं, नाव तेच आहे. एवढं चांगलं नाव कशाला चेंज करायचं?
नाव काय?
आणि तिला पुन्हा दुसरी नवीन स्पेलिंग शिकायला, हे लक्षात ठेवायला.
नाव चेंज नाही केलं, तेच आहे ना, श्रद्धाच ठेवलं.
नाही, तेच आहे, तेच आहे.
वा वा, चांगली गोष्ट आहे.
छान नाव. हा आहे तोच श्रद्धा आहे तेच.
परत नाव घेतलं श्रद्धा. गाईस, कोकण म्हटलं तर हे पान सुपारीचा मान असतोच. तर पान सुपारी आलेली आहे, हे चुना आहे, हे काय तंबाखू, गाईस हे पान आहे, उडतंय, चुना आहे, उलट्या बाजूला लावायचं असतं चुना. एवढं पुरे पुरे का हो?
हा, बस बस.
बाहेर.
ते चुना जरा व्यवस्थित स्प्रेड करावा लागेल.
नाही नाही, बरोबर आहे.
एकाच ठिकाणी ठेवलं तर त्यांची जीभ भाजू शकते.
सुपारी मामा,
तंबाखूचा डबा आहे ना, तो त्याचा पलटी करा.
एवढी सुपारी पुरे काय?
हा, सुपारी बरोबर आहे.
हा.
तंबाखू खाणार?
उडायला सांभाळून.
खाणार?
काय मग
तुम्हाला सांग, वाढ देतोय मी, मी नंतर खातो.
नाही.
एका पानात
तंबाखू खाणार तुम्ही काय? बोला,
या थंडीच्या बाटल्या खाली झाल्या.
चक्कर येईल तुम्हाला वरती. आणि गाईस, हा पानाचा विडा
पाटला ना.
पाटला ना बनवून देतोय.
बॉटल ठेवा तिकडे.
हे काय चाललंय हो?
हा,
काय चाललंय याला काय बोलतात?
ही माकू म्हणजे हळद उतरणी माकू का यजमानांचे हातपाय धुणे.
काय बोल? अच्छा,
हळद उतरणी. हा
हळद उतरणीला यजमानाला माखू घालतात, ते उतरवतात.
हा, उतरवतात.
माकू घालून हातपाय धुणे.
हळद उतरवायची.
अच्छा, म्हणजे खोबऱ्याचं हे पाणी आणि अच्छा, हातपाय धुवायचं पाहुण्यांचं असं.
हा हा, खोबऱ्याचं पाणी. हा हा.
ओके ओके, खोबऱ्याचं हे लावून. तर गाईस, हळद उतरणीला आम्ही माघारी आलेलो इथे, म्हणजे आलो. तर पाहुण्यांचं स्वागत केलं जातं अशा पद्धतीने की त्यांची अशी उठाबस केली जाते की त्यांचे हातपाय वगैरे धुतले जातात आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांची हे केली जाते, सेवा केली जाते. आगळी वेगळी सेवा आहे, बघून घ्या, कारण पुढच्या जनरेशनमध्ये अशी पारंपरिक पौराणिक ही पद्धत दिसणार नाही. त्याच्यामुळे आपण या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण हे चित्रीकरण साठवून ठेवलेलं आहे.
पाहुणे मंडळी जेवायला आलेले आहेत सगळे आपल्याकडे.
अजून बोलवा कोणाला.
मुलीला घेऊन चाललोय. चला, हां मोठा पडलाय, इकडून जायचंय.
बघू नको, असंच टाक.
गाईस, मुलीला आम्ही घेऊन चाललोय आमच्या घरी. एक विधी असते की हळद उतरण्यासाठी म्हणून. चला या. तर गाईस, मुलीला आता आम्ही आपल्या घरी घेऊन चाललेलो आहोत हळद उतरण्यासाठी. आमची सेवा आम्ही करून घेतलेली आहेत मुलाकडे. आता आमची वेळ आहे, तर आम्ही त्यांची सेवा करू. जशी आमची सेवा त्यांनी केली तशी आम्ही पण त्यांची सेवा करणार आहोत. आणि रात्री आता संध्याकाळी, सॉरी रात्री नाही संध्याकाळी आता जेवण असणार आहे चिकनचं.
चिकन वडे. हे सगळे हे असं असतं हळद उतरणीचं, हे सगळ्या गोष्टी विधी सगळ्या असतात. तर ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न केलेला आहे. गावच्या पद्धतीची हळद उतरणे, पाच परतावणं म्हणा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, नक्की कळवा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नेहमीसारखं मस्त राहा, मजेत राहा, फिरत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.